ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
हॅलो वाडेकरी वरण रोट्या हे सार सतत फिरीत राहा बरं का.
शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
वरणाची वाढ करा, वरण पोळ्या तिथं थांबू नका,
तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
फिरत राहा, फिरत राहा.
बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बोल तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोल तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी गेली मथुरा केली केले अमरनाथ.
आज आनंद टेकडी शिरळी तथा राजवाडीच्या दोन्ही शिवाच्या मधामध्ये भगवान शिवशंकराचा असणारे हे पवित्र स्थान गेल्या पाचशे ते सहाशे वर्षापासून या ठिकाणी भगवान शिवशंकराचा असणार पुरातकालीन मंदिर आणि या परिसरामध्ये श्रावण मासाच्या निमित्तानं भगवान शिवशंकराची आराधना व्हावी, भगवान शिवशंकराची पूजा व्हावी आणि आम्हा सर्वांना भगवान शिवशंकर प्रसन्न व्हावे या हेतून मुलं, लेकरं, बाळं, महिला मंडळी, पुरुष मंडळी, सर्व बाल गोपाळ श्रावण मासाच्या निमित्तानं दर सोमवारी या आनंद टेकडी भगवान शिवशंकराच्या दरबारामध्ये श्रावण मासाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलेलो आहोत. दर सोमवारी भगवान शिवशंकराचा असणारं शिवलीला अमृत या ग्रंथाचं पोथीचं सुद्धा आयोजन आपण सर्वांनी केलेलं आहे आणि आजचा हा शेवटचा महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे. म्हणून गेल्या पाचशे वर्षापासून भगवान शिवशंकराच्या दरबारामध्ये काही छोटे मोठे कार्यक्रम होत आले, परंतु या वर्षीचा जो योग लागलेला आहे तो योग म्हणजे धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा योग असणारा हा योग, अनंत जन्मीचा शीन गेला, हा योग या वर्षी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्याचा योग असा की आमच्या शिरळी गावामधील आदरणीय हरिभक्ती परायण विठ्ठल महाराज पौळ यांच्या माध्यमामधून हा अनोखा योग यावर्षी घडून आलेला आहे बरं का. कारण सतत त्याच्या कुटुंबाच्या माध्यमामधून कितीतरी दिवसापासून असं येत होतं की भगवान शिवशंकराचं मंदिर व्हावं, भगवान शिवशंकराचं मंदिर व्हावं, इथं भजन कीर्तन पोथी पुराण व्हावं. आणि तेच येत मागच्या तीन महिन्यापासून त्यांनी त्यांच्या हृदयामधून गाववाल्यासमोर प्रगट केलं, ते म्हणजे शिरळी गावकरी मंडळी आणि राजवाडी गावकरी मंडळी त्यांच्या सगळ्यांच्या समोर मांडल्याबरोबर शिरळीच्या गावकरी मंडळी, राजवाडीच्या सुद्धा गावकरी मंडळी त्यांच्या शब्दाला हाक दिली. आणि बघा, बघता बघता या अनंत टेकडी भगवान शिवशंकराच्या दरबारामध्ये यावर्षी गिट्टी येऊन पडली, रेती आलेली आहे, विटा आलेली आहे. पुन्हा आज काही जणांना सिमेंट दिली, काही जणांना देणगी सुद्धा दिलेली आहे. तरी शिरळीमध्ये गावात, राजवाडीच्याही गावामध्ये देणगीचं मोठं काम मंदिराच्या बांधकामाच्या हेतून जीर्ण उद्धार पूर्ण होण्याच्या हेतून चालू आहे. आणि त्यातल्या त्यात आजचा या श्रावण मासाच्या निमित्तानं मोठा महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे. म्हणून या महाप्रसादाच्या माध्यमामधून या वर्षी शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण पोथीच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागामध्ये ज्यांनी कृषी अधिकारी म्हणून काम केलं आणि उत्तराखंडामध्ये भगवंताचं नामचिंतन घडावं, जगाचं हित व्हावं, जगाचा कलवळा, जगांना अज्ञानी जीवाला ज्ञान प्राप्त करून द्यावं या हेतून आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण वाकडे महाराज, त्यांच्यासोबत असणाऱ्या ताई, आमच्या पार्वती ताई पोटे, मंदाकिनी ताई आमच्या गावातल्या, आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण अशोक महाराज शिरळीकर, गणेश महाराज शिरळीकर, आमचे आदरणीय पोटे सर तथा आमच्या ज्यांच्या या पवित्र भूमीमध्ये भगवान शिवशंकराचं मंदिर आहे असे आमचे ढोकळे परिवार तथा आमच्या गावामधील राजवाडीचे सुद्धा ग्रामस्थ गावकरी मंडळी, शिरळीकर ग्रामस्थ गावकरी मंडळी, आपल्या सगळ्यांच्या योगाच्या माध्यमामधून आज आनंदाचा दिवस या ठिकाणी भरून आलेला आहे. आणि भगवान शिवशंकराची आपल्यावरती जी झालेली आहे कृपा, कारण या ठिकाणी मोठं अन्नदानाचं कार्य आता चालू झालेलं आहे. निश्चितच पुढच्या काळामध्ये या ठिकाणी सुंदर प्रकारचं भगवान शिवशंकराचं मंदिर सुद्धा होणार आहे. आणि पुढे पुढे याच ठिकाणी दरवर्षी श्रावण मासामध्ये पोथी अन्नदान हे तर होईलच, परंतु या ठिकाणी मोठ्या अट्टहासानं दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह शिरोळीकर गावकरी मंडळी तथा राजवाडीकर गावकरी मंडळी सर्वांच्या सानिध्यामधून इथून पुढे या ठिकाणी होणार आहे. असं या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सत्यता आलेली आहे आणि हीच सत्यता तुमच्या आमच्या जीवनामध्ये जगाचं हित व्हावं या हेतून हे कळवळा घेऊन सर्व काही आपण समोर झालेले आहोत. म्हणून निश्चितच भक्ती भाव धर्म वाढवावा, सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे, म्हणून हा सोहळा या ठिकाणी सुंदर प्रकारचा होतो आहे. हेच या ठिकाणी आभार प्रदर्शनाच्या माध्यमामधून या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना जय जय शिवराय, शिवा पार्वती पती हर हर महादेव. समृद्ध हरबोला. हा बघा, या ठिकाणी या आभार प्रदर्शनाच्या माध्यमामधून आता आदरणीय हरिभक्तीपरायण दीपक महाराज वाकडे यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. जोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी सेवा देण्याचं काम चालू केलेलं आहे त्यांनी. बरं का, हे शब्द तुम्हा आम्हाला दिलेला आहे. निश्चितच संताची पायी हा माझा विश्वास आहे की नाही, संतांच्या वचनावरती विश्वास ठेवला तर निश्चितच आपल्या जीवनात बदल पडतो आणि तोच बदल या वर्षी या ठिकाणी पूर्णत्वाला आलेला आहे. आणि निश्चितच या ठिकाणी पुढे भविष्य काळामध्ये जे जे सर्व या ठिकाणी अज्ञानी जीव येतील आणि त्यांना ज्ञान प्राप्त होईल असं कार्य या ठिकाणी इथून पुढे चालणार आहे. म्हणून सगळ्यांच्या वतीने महाराजांचे शतशः या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.